संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव. है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा, अण्णाभाऊ साठे साहेबांचा. प्रभाग क्रमांक 11 कलेक्टर पट्टा येथील मोतीबाग नाका ते शिवरोड या रस्त्याचे भूमिपूजन नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लोकार्पण या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झालेले आहे. या भूमिपूजनाप्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोहर बापू बच्चाव, उपजिल्हा प्रमुख सुनील माऊली, माजी उपमहापौर निलेशदादा आहेर, ज्येष्ठ नेते रामभाऊ मिस्त्री, ज्येष्ठ नेते प्रमोदजी शुक्ला साहेब या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत आज या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ संपन्न झालेला आहे. एकूण रस्त्याची लांबी जवळपास 800 मीटर एवढी असून या रस्त्याला 2 कोटी 32 लक्ष रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. एवढा मोठा निधी उपलब्ध करून नामदार दादाजी भुसे साहेबांनी या परिसराला एक भरघोस असा निधी देऊन या परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथून तर शिवरोडपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेज हे काम पूर्ण झालेलं आहे. त्या कामानंतर आता मधल्या ज्या गल्ल्या आहेत त्या गल्ल्यांचं जॉईंट या ठिकाणी आपण करणार आहोत आणि त्यानंतरच या ठिकाणी या रस्त्याचं, कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुद्धा लगेच आजच्या दिवसापासून या ठिकाणी सुरू होईल. मी या परिसरातील आमचे पिंटू भाऊ आयरे असतील, मोहन जाधव असतील, यांच्या सर्वांच्या पाठपुराव्याने, कल्पना विनोद वाघ या सर्वांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी मंत्री महोदयांनी हे काम उपलब्ध केल्यामुळे मंत्री महोदयांचं मी सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो, नागरिकांच्या वतीने आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी परिसरातील नागरिकांना विनंती सूचना करतो की काम हे अतिशय दर्जेदार पद्धतीने करून घ्यायची जबाबदारी आपली आहे. कामामध्ये ज्याप्रमाणे एस्टिमेट आहे त्याप्रमाणे इथं काम झालं पाहिजे. संबंधित ठेकेदार इथं या ठिकाणी उपस्थित, त्यांचे PA पवन भाऊ इथं उपस्थित आहेत. मी त्यांना देखील सांगतो की कामाचा दर्जा हा अतिशय चांगला असला पाहिजे, जेणेकरून पुढच्या 15-20 वर्ष हा रस्ता टिकला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी काम करावं अशी मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. एवढ्या मोठ्या संख्येने आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि साहेबांनी जरी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु लोकउपयोगी जनतेच्या हिताचे काम करून आज आपण खऱ्या अर्थाने हा वाढदिवस आपण साजरा केला असे म्हणता येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढ्या मोठ्या संख्यानं आले सरांचा आभार व्यक्त करतो. साहेबांच्या वाढदिवस निमित्त या रोडचं भूमिपूजन संपन्न झालं आहे. आता याच्यानंतर आम्ही थोडेफार पुस्तक वाटणार आहेत सरे मिळून आणि सरांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.